तुम्हाला भेटायला कुठे येऊ?
आपण सिंहगड रोडवरील मॉन्टेरोसा बिल्डिंगच्या इराणी कॅफेमध्ये भेटूयात.
बोल, काय कन्फ्युजन आहे तुझं?
माझं लग्न झालंय आणि लग्न झाल्यापासून माझ्यातले मी हरवल्यासारखे झाले.
बर, नाही असं नसतं.
मी
काय असतं माहिती आहे का, महत्वाची गोष्ट, आता तुझ्यासारखी जी मुलगी आहे, जर मी असा विचार केला की बाबा डायनॅमिझम सगळं आहे, मग आपण मुलं सिलेक्ट करताना काय विचार करतो? म्हणजे असं आहे का की आपण असा विचार करतो का की एखादा मुलगा आपल्यावर डिपेंड व्हावा किंवा आपण त्याला आईसारखं वाढावं किंवा त्याला जीवनात जगताना आपण किती ऊब देऊ शकतो, असा विचार करतो का? कारण काय होतं की आपल्या आजूबाजूला बरीच मुलं असतात, पण मग असा मुलगा का सिलेक्ट करतात?
नाही.
काय कारण होतं हा मुलगा सिलेक्ट करणं?
त्यावेळेस जवानीच्या जोशमध्ये आणि असं वाटलं की बाबा हा आपल्यासाठी योग्य मुलगा आहे. पण ज्यावेळेस लग्न, हो, आजूबाजूला ऑप्शन भरपूर होते, तरी पण मी याला सिलेक्ट केलं.
पण आपल्या आजूबाजूला बरेच ऑप्शन अवेलेबल असतात मग.
माझी चूक झाली.
नाही नाही, पण असं चूक नाही म्हणता येणार. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा एखाद्या घरातली मुलगी मोठी असते ना, तर तिला एक रिस्पॉन्सिबल लाईफ जगायची सवयच असते लहानपणापासून, मॅच्युअरच होते ती ऑटोमॅटिकली. तुझ्या बाबतीत ती मॅच्युरिटी दिसते तुझ्याकडे. पण अडचण अशी झाली की एवढी मॅच्युअर मुलगी, एवढी धावपळ करणारी मुलगी, जेव्हा एखादा पार्टनर सिलेक्ट करायची वेळ येते तेव्हा हे का नाही लक्षात येतं की अरे हा मुलगा चार लोकांवर डिपेंड आहे, किंवा हा डिसिजन घेताना लोकांच्याकडनं अपेक्षा असतात याला की लोकांनी याला डिसिजन द्यावा, हा स्वतः डिसिजन घेताना चार वेळा विचार करतो. मग अशा व्यक्तीबरोबर आपलं कसं जमेल? म्हणजे आपण रिस्पॉन्सिबल आहोत, डॅशिंग आहोत, तर तेव्हा आपण हा विचार करतो ना की तसाच तोला मुलाचा मुलगा आपण मिळावा. मग
त्यावेळेस असं वाटलं होतं की हा तसा आहे, पण नंतर नाही तसं.
तुम्ही नुसतं गोड बोललं किंवा केअर घेतली तर आपल्याला असं वाटतं का की
खूप केअर घेतली त्याने, खूप म्हणजे प्रत्येक गोष्टी माझ्या ऐकल्या, प्रत्येक गोष्टी मी म्हणल तसं चाललं, मी म्हणल तशी तो वागला, त्या पद्धतीने सगळं आम्ही संसार थाटतो, अजूनही थाटतोय, नाही असं नाही, पण कुठेतरी तो कुठल्या गोष्टीला नाही असं म्हणतच नाही.
नाही, पण हे सगळं करत असताना म्हणजे तुझं तो आपल्यावर असताना असं कधीच जाणवलं नाही का की तो कुठेतरी निर्णय घेण्याची क्षमता त्याच्यात, म्हणजे सी कसं असतं म्हणजे हे शेवटी संस्कार असतात. आई वडील तुम्हाला कसं डेव्हलप करतात, मुलांना काय सांगतात.
जाणवलं,
हा,
जाणवलं, तशी गोष्ट पण जाणवली, पण प्रत्येक गोष्टीला त्याला वाटत होतं की बाबा वाटतं की बाबा ही जे डिसिजन घेते आतापर्यंत सगळे योग्यच ठरले, तर हे पण योग्यच ठरले. पण कधी कधी माझेही डिसिजन चुकतात. पण
नाही चुकीचं म्हणत नाहीये. तू ज्या पद्धतीने ग्रो झाले, घरात मोठी असशील त्यामुळे तू ते त्या पद्धतीने ग्रो झाल्यामुळे तू डॅशिंग असशील, पण अशा डॅशिंग मुलीला तेवढाच डॅशिंग मुलगा मिळणं गरजेचं नाही का? मग सिलेक्ट करताना आपण त्या गोष्टी म्हणजे असा विचार करतो का की जाऊ दे, हा आपल्याला केअर घेतोय, आपल्या सांगेल ते ऐकतोय, तर आपण नेहमी आईच्या भूमिकेत जावं आणि त्याला लाईफ करिअर घडून द्यावं, असं वाटतं का?
म्हणजे मुलींचं असं असतं का की त्यांनी असं करावं किंवा असं?
नाही, तसं मुलींनी नाही करायला पाहिजे. ऍक्च्युली प्रत्येक गोष्ट त्यांनी पण सपोर्ट केला पाहिजे, त्यांनी पण असं डॅशिंगपणे प्रत्येक गोष्टीला डिसिजन स्वतःचे स्वतः घेता आले पाहिजे, घेतले पाहिजे. ते पण चांगले जे फॅमिलीसाठी योग्य असतील ते. पण ते घेता नाही आले, मुलींनी घेतले म्हणून मुलांनी पण माघार घेऊ नये.
नाही, पण मुलींनी असा डिसिजन घेताना, म्हणजे तुझ्यासारखी मुलगी डॅशिंगच आहे की जी स्वतः डिसिजन स्वतः घेऊ शकते, तिला कोणाच्या आधाराची गरज पडत नाही, तर अशा मुलींनी आपल्यापेक्षा पॉवरफुल माणसाच्या बरोबर मैत्री करावी, लग्न करताना विचार करावा की जो मुलगा आपल्याला आपण आईच्या भूमिकेत जाऊन त्याची सगळी काळजी घेतोय अशा मुलाशी आपण, म्हणजे हा प्रश्न मला पडला की तुझ्यासारख्या मुलीकडनं मला अशी अपेक्षा होती की तू त्या पद्धतीने लाईफकडे बघावं की बाबा मुलगा मला थोडा तरी निर्णय घेण्याची क्षमता करणारा, मी डिसिजन घेते मान्य मला, पण माझ्यापेक्षाही चार पावलं पुढे जाऊन स्वतः डिसिजन घेणारा असा असावा, असं कधी
कसं होतं माहितीये दादा, वाटतं, आजही वाटतं, पण आता त्यावेळेस डिसिजन घेताना चुकीचा घेतला, त्यावेळेस वाटलं.
नाही. असं नाही म्हणता येणार, चुकी प्रत्येक सिच्युएशन असते. माणूस कसं होतं की कधी कधी आई वडिलांकडनं दुर्लक्ष झालं तर त्याला असं वाटतं की आपल्या जीवनात जो व्यक्ती येतोय
हे खरं आहे.
की त्याला आपण हो म्हणावं. आणि कसं असतं, 90% मुलींचं असं एक विजन असतं की बाबा हा माझा ऐकतोय, हा मला केअर घेतोय, घरी सोडायला येतोय, घरनं घ्यायला येतोय, तर तिला ते. पण मला आश्चर्य हे वाटतं की तुझ्यासारख्या डॅशिंग मुलीला खरंच एवढं पॅम्परिंगची त्या पार्टनरकडनं गरज होती का?
नाही,
काय गरज होती तुला?
मला ऍक्च्युली डॅशिंग, मी जशी डॅशिंग त्याच्यापेक्षा जास्त डॅशिंग माझा नवरा असावा. मी जशी करतोय आणि त्याच्यापेक्षा त्यांनी करतोय, म्हणजे त्यांनी माझ्यापेक्षा जास्त डेअरिंगबाज असावं आणि प्रत्येक गोष्टीला स्वतः पॉझिटिव्ह राहून बिझनेस. आता मला अपेक्षा आहे बिझनेसची, पण त्यांनी बिझनेस करावा, पण त्याचे बिझनेस ऐवजी नाही, तो ऍक्च्युली नोकरीच्याच बॅकग्राऊंडचा आहे, नोकरीच त्याला करावीशी वाटते.
तर तो त्या बॅकग्राऊंडचाच नाही ना.
प्रत्येक गोष्टीला मी ऍक्च्युली नोकरीसाठी त्याला फोर्स कधी केला नाही, बट तो नोकरीसाठी डिसिजन घ्यायचा आणि मी बिझनेससाठी. बिझनेसमध्ये त्याला म्हटलं तर तो म्हणायचा की बाबा मला भीती वाटते.
मग ह्या गोष्टी लग्नापूर्वी आपण फिरत होतो, हिंडत होतो, त्या जाणवलं नाही का?
त्यावेळेस नाही कधी जाणवलं, कारण की काय चांगला आहे, दिसतोय आणि प्लस कसं आहे की केअर घ्यायचा. मग प्रत्येक गोष्टीला चॉकलेट पाहिजे तर चॉकलेट, कॅफेमध्ये जायचं तर कॅफेमध्ये, या करूला.
सगळे डिसिजन तुझे, डॉमिनेशन तुझं आणि फॉलो त्यांनी करायचं.
हो, मला कुठे फिरायला जायचं असेल तर माझा डिसिजन आहे.
का असे मुलींना 90% लोक फॉलोअर आवडतात, त्यांना डिसिजन मेकर किंवा जे लोक,
प्रत्येक मुलीचं तसं असतं, प्रत्येक मुलीला वाटतं की बाबा जसं आपल्या घरात आपले घरचे आपलं ऐकतात तसं आपलंही नवऱ्याने ऐकावं.
पण असा ऐकणारा, फॉलो करणारा, आपल्या आईच्या भूमिकेत जाऊन त्याची केअर घेणारा अशा नवऱ्याचीच आपण निवड करतो 90% मुली. का मुलींना स्वप्न वेगळं असतं आणि ते ऍक्सेप्ट वेगळं करतात?
स्वप्न ऍक्च्युली जवानीच्या ह्याच्यामध्ये त्यांचे डिसिजन.
नाही, जवानीतच डिसिजन घ्यायची कॅपॅसिटी असते ना. तुमच्या त्या मुलींना तर वयाच्या 14 वर्षी 10वीत असतानाच कळलेलं असतं की आपण आयुष्यात काय करायचं.
हो,
आणि मग तुम्ही जवानी हा शब्द वापरू का, that is wrong शब्द. म्हणजे त्याच्याऐवजी मी असं म्हणेन की आयुष्य जगताना आपण काय सिलेक्शन करावं ह्याच्याकडे डोळसपणे बघायला नको का? का फक्त ब्लाइंडली आपण आई झालो आहोत आणि आपल्याला एक छान मुलगा मिळालेला आहे, त्याची आपण छान केअर घेतोय, तो आपलं सगळं ऐकतोय, ह्याच्यावर संसार चालतो की ह्याच्यावर पुढं आयुष्य टिकतं?
नाही, ठीक आहे, नाही चालत.
म्हणजे मला आश्चर्य वाटतं, मी बऱ्याच आज केसेस हँडल करतो तेव्हा मला असं जाणवतं की मुलींनी आयुष्यात जगताना स्वतः त्याचा पार्टनर निवडताना तेवढ्या स्ट्रॉंगली तो डिसिजन घेणं गरजेचं आहे, नाही आहे का असं?
आहे गरजेचं, हे खरं आहे. त्यावेळेस मला डिसिजन घेताना मला दोन ऑलरेडी अपॉर्च्युनिटी होत्या, पण मी याला चॉईस, हो, ह्याच्यापेक्षा बेटर होत्या.
याच्यापेक्षा बेटर होत्या. पण मग असं का होतं की सिच्युएशन आपल्याला नेहमी वेगळं काहीतरी सांगते, वेगळं काहीतरी, तर आपण आपल्या मनाचं ऐकत नाही, त्यावेळेस आपण वेगळंच काहीतरी विचार करत असतो. काय विचार करतो त्यावेळेस
कारण की आपण पहिले त्यांना एवढं भेटलेलं नसतो, याच्याच सहवासात होतो, ह्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट मध्ये होतो, त्यांच्याबरोबर नव्हतो ना, त्यामुळे त्यांचे विचार आणि त्यांचे डिसिजन माहिती नव्हते.
ते जाणून घ्यायचा प्रयत्नच केला नसेल आपण कदाचित, की एखाद्या ठिकाणी गोष्ट ऍक्सेप्ट करायचं, दुसऱ्या गोष्टी ऐकून सुद्धा घ्यायच्या नाही, भेटायचं सुद्धा नाही, बघायचं सुद्धा नाही असं.
नाही केला, नाही झाला, नाही भेटले सुद्धा नाही, बघितलं सुद्धा नाही, फक्त हा म्हणजे हा, हाच आहे की हा, असं डिसिजन.
पण या गोष्टीचं काय होतं माहिती का, जेव्हा डेली लाईफमध्ये तुम्ही जगता त्या प्रॅक्टिकल पैशाची, आयुष्य पुढे जाण्याची, जीवनात काही पुढचे डिसिजन घ्यायची, उद्या मुलंबाळ झाल्यानंतर ते हँडलिंग कसं करावं, मला असं वाटतं की लोकांनी हा विचार केला पाहिजे की माझ्या मुलाला हा कसा सांभाळू शकेल, माझा जर मी आई म्हणून त्याला कसं सांभाळेल, त्यापेक्षा हा माझ्या मुलाचा बाप झाला तर कसं सांभाळेल, असा विचार असला पाहिजे ना मुलींमध्ये.
बरोबर.
का त्या करत नाहीत असा विचार? का अशा वाहवत जातात किंवा असं कमकुवत डिसिजन का घेतात? हे स्ट्रॉंग मुलगी अशी कमकुवत डिसिजन घ्यायचं कारण काय?
स्ट्रॉंग मुली जसं कसं होतं माहितीये का सर, की प्रत्येक मुली अशा काही भावनिक असतात, काही स्ट्रॉंग असतात, पण त्यांचं स्ट्रॉंग त्या आतून दिसतात, पण त्या आतमध्ये अजून भावनिक पण असतात ना, त्यामुळे तो प्रॉब्लेम येतो.
नाही नाही, जीवनात माणूस प्रत्येक भावनिक असतोच, पण भावनिकता एवढी विवश नको ना की आपल्याला डिसिजन घ्यायची, डोक्यावर पडदा पडायची. हेच जर तुझ्या मैत्रिणीच्या बाबतीत तुला एखाद्याने विचारलं, तुझ्या मैत्रिणी असेल ना, त्यातल्या त्या जेव्हा एखादी मैत्रीण आली तुला डिसिजन विचारलं का गं याच्याशी लग्न करू का, तर तू काय म्हणले असेल, अरे हा बुळकट एवढा, हा एवढा आईवडिलांना चिकटणारा, तुझ्या नुसतं तुझ्या पुढे गोंडा खावतो, तुला हा मुलगा आवडला, असं तू बोलली असतीस.
हो, बोललेच असते, साहजिकच आहे.
ऑफिस.
प्रत्येक
Thank you. तर आयुष्य जीवनातलं महत्वाचं काय आहे माहिती का, की तुम्ही लाईफमध्ये डिसिजन घेताना किंवा जीवनात कुठलीही गोष्ट करताना ब्लाइंडली करायचं तर त्याच्या मागं त्याचं काहीतरी एक आपलं विजन असलं पाहिजे, त्याच्या मागं आपलं काहीतरी एक टास्क असला पाहिजे.
विजन तर ठेवलंच पाहिजे, कारण की आपण प्रत्येक वेळेस डिसिजन जो घेतो तो विचारपूर्वकच घेतला पाहिजे. लग्नानंतर पुढच्या गोष्टी आल्या, फॅमिली आली, फायनान्शियल कंडिशन आली, प्लस त्यानंतर मुलांचं करिअर आलं, मुलांचं फ्युचर झालं, प्रत्येक गोष्टीचा डिसिजन घेऊनच पुढचा विचार करूनच डिसिजन घेतला पाहिजे. कारण की तो तेवढ्या गोष्टीसाठी कॅपेबल आहे की नाही हे पण चेक केलं पाहिजे. कॅपेबल असेल तर तो प्रत्येक गोष्टी पार पाडेल की नाही ते पण बघितलं पाहिजे.
म्हणजे माझ्यातली तो ती त्याला अजून कळलीच नाही.
नाही, माझ्यातली ती अजून त्याला कळालीच नाही आणि कळणार आहे की नाही ते पण कल्पना नाही.
पण तू जाणीव द्यायचं करून <coughs> जाणीव करून द्यायचा काही प्रयत्न केला?
कित्येक वेळा कळून दिला, पण प्रयत्न प्रयत्न प्रत्येक वेळेस केला.
कसा केला प्रयत्न?
म्हणजे आता समजा त्याचं चाललं होतं शेअर मार्केटिंगचं करायचं, तो पहिले डगमगला. मी म्हणलं नाही, तू करून बघायला काय हरकत आहे, तुझे फ्रेंड्स वगैरे करतात ते पण कमवते, तू ट्राय कर. बट नाही, समजलंच नाही त्याला. त्यांनी एवढं फोर्सफुली प्रयत्न केला, बट त्याला त्याचं यश नाही आलं.
प्रयत्न सुद्धा केला नाही यश न येण्याची कारण डिसिजन मेकिंग,
यश नाही आलं. यश नाही येण्याचं कारण की मी म्हणते म्हणून,
डिसिजन मेकिंग नाही.
हो, मी म्हणते म्हणून प्रयत्न केला, स्वतःला हवंय, स्वतःला करायचंय म्हणून ते नाही केलं, त्यामुळे ते त्याला जमलं नाही.
ही अनुभूती त्याला भेटायच्या अगोदर पूर्वी तुम्ही फिरायचा हिंडायचा, त्यावेळेस कधी असं तुला जाणवलं नाही का ती गोष्ट की तसा बघायचा दृष्टिकोनच होता नव्हता,
नाही कधी आलं, नाही कधी आलं. कारण की त्यावेळेस फोर्स करायची वेळ नाही आली, कारण की त्यावेळेस कुठल्या कंडिशन्स असे, जॉब जाणं, जॉब गेला, त्याचा जॉब गेला, त्यानंतर माझा गेला, नोटबंदी आली, प्रत्येक गोष्टीला म्हणजे
सिच्युएशन तुला अलाउ नाही केलं सिच्युएशन की तू तो डिसिजन घेशील.
येस.
पण तुला आज जर वेळ आली असती तर तू काय डिसिजन घेतला असतास?
मी डिसिजन घेतला असा बिझनेस करायचा आणि शेअर मार्केट जे काय आहे, शेअर मार्केटमध्ये आहे लॉस पण आहे, प्रॉफिट पण आहे, पण ती कॅपेबिलिटी प्रत्येकात नसते, ती बिल्ड करावी लागते. त्याप्रमाणे मी इम्प्रूव्ह केला असं, इम्प्रूव्ह करतो.
Sir, anything आपको और कुछ चाहिए?
नाही.
करतो बोलतो,
Today special chicken dum biryani and mutton dum biryani, rice item.
चले देता हूँ, देता हूँ. कसं आहे माहिती का की माझं तुला सांगायचा उद्देश काय आहे की आयुष्यात जेव्हा मुलींच्या आयुष्यात एवढं मेजर एक गोष्ट असते, आपण साधी कपडे घ्यायला गेलो तर एक शर्ट घ्यायला गेलो तर आपण 4 वेळा हा नको हा कलर नको, मग असा साईज नको, अमकं नको, एवढं आपण प्रायोरिटी देतो की एखादं आपण छोट्यातली छोटी गोष्ट घ्यायला गेलो, चप्पल जरी घ्यायला गेलो तर आपण 10 चप्पल जरा दाखवायला 10 दुकानात फिरतो. मग मुलींना जेव्हा पार्टनर निवडायची वेळ येते तेव्हा त्यांना त्याला वेळ द्यायचा, त्या पद्धतीने ते ट्रेनिंग का नसतं? का दिसलं आवडलं संपलं, त्याने आपला फॉलो केलं, अरे बेस्ट, ह्याच्यापेक्षा बेस्ट मिळूच शकत नाही जगात.
नाही, बरोबर तुम्ही म्हणताय ते. त्यावेळेस त्या हेतूमध्ये प्रत्येक वेळेस मुलं जे बोलतात, दाखवतात ते वेगळं असतं आणि नंतर जे असतं ना ते वेगळं असतं.
अरे पण मुली एवढ्या शार्प असतात की त्यांना भिंतीपलीकडे दिसत असतं. अशा काही मुली बघितल्यात ना मी आयुष्यात की ज्या म्हणतात की मैत्रिणीच्या बाबतीत हा डिसिजन तुला घ्यायचा असता तर तू तिला वेगळा दिला असता डिसिजन.
मग मी माझ्या लग्नानंतर पण माझे दोघं मैत्रिणींचं लव्ह मॅरेज होत होते ना, मी तिला बोलले लिटरली लव्ह मॅरेज करू नकोस. लव्ह मॅरेजमध्ये मी आज ज्या सिच्युएशन मध्ये आहे ना, तू त्या सिच्युएशन मध्ये जाऊ नकोस. माझी फॅमिली जशी सर्व्हाइव्ह करते, तुझी फॅमिली सर्व्हाइव्ह करायला नको, हे तू विचार करून डिसिजन घे. बट तिनेही माझं नाही ऐकलं, म्हणजे तीही माझ्या ह्याच्यामध्ये चालली.
नाही नाही, तू हे सांगितलं का की तू काय चुकीचं केलं, का फक्त तू करू नको एवढंच तू सल्ला दिला?
हो हो हो, मी सांगितलं ना मी काय चुकीचं घेतलं.
काय
मी चुकीचा डिसिजन घेतला, चुकीचा माणूस निवडला, त्यामुळे माझ्या ज्या काय अडचणी आहेत ते मी फेस करते, त्या तू फेस करू नकोस.
असं पूर्ण एक्सप्लेन केलं होतं तिला?
हो, एक्सप्लेन टोटली म्हणजे स्टार्ट टू एंड. कारण की मी एक,
पण तिने तुला 100% फॉलो केलं की तिने तीच चूक केली जी तू केली होती?
हो,
म्हणजे थोडक्यात मुलींचा पायंडा जगातला असाच आहे की एकीने केली, दुसरीने केली, तिसरीने केली, चौथीने केली, सगळ्या सेम चुका करायच्या, कोणीही चुकातनं काही शिकायचं नाही असं. आणि मग चुका झाल्या, अडचणीत आलो किंवा आपण कोणाला तरी भेटायचं, विचारायचं की बाबा माझ्या मन त्याला कळत नाहीये, मी एवढी त्याच्यासाठी झटते, त्याला वर उभं करण्यासाठी एवढं मी मेहनत घेते, त्याला ते कळतच नाहीये.
त्यावेळेस कसं झालं,
कारण काय माहिती का, आपल्याकडे मेल डॉमिनन्स आहे. तर त्या थोडासा विचार काय असतो प्रत्येक फॅमिलीत की मुलांनी पुढे गेलं पाहिजे. तर ते मुलांनी पुढे जाण्यासाठी त्याला घडवताना खरंच तुम्ही प्रयत्न करता की मुलाचे लाड एवढे करता की त्याला रिस्पॉन्सिबिलिटीज कळत नाही. पुढे गेल्यावर त्याला आपली पार्टनर येते, तिला फक्त चॉकलेट खायला घालायचं, फिरायला न्यायचं, तिला आवडेल त्या हॉटेलमध्ये छान करायचं, एवढं केलं तर ते शॉपिंग करायचं, एवढं केलं तर ती आपल्याला लगेच ती आपल्याला म्हणेल ते ॲक्सेप्ट करते आणि आपल्यावर येते, आयुष्य कॉफी घेणार, आयुष्य करते.
शॉपिंग.
तर ह्या गोष्टी या पद्धतीने हँडल करायच्या योग्य आहे का?
आत्ताच्या मुलांचं कसं झालंय, फक्त मुलींना प्रत्येक गोष्ट द्यायची आणि पुढे मुलगी ही योग्य आहे की नाही ते पण विचार करत नाही. आणि मुली पण पुढचा विचार न करता सिच्युएशन मध्ये
नाही, मी मुलांचं सोडून दे, मी मुलांविषयी चर्चाच करत नाही. तुझ्याशी बोलायला बसलो ना तर मला आज ह्या गोष्टी कित्येक मुली विचारायला येतात तेव्हा मला एक प्रश्न पडतो की अरे तुम्ही बघता काय? हायली क्वालिफाईड मुलींना मी मूर्खासारखे डिसिजन घेताना बघितले. म्हणजे ज्या मुलीला ग्रॅज्युएशनमध्ये चांगले मार्क पडतात, कॉलेजमध्ये ती पहिली होऊ शकते, अशी मुलगी पर्सनल लाईफचा डिसिजन घेताना नेहमी रॉंग डिसिजन घेते, तिला मुलंच कळत नाही. असं का होतं? म्हणजे ही तर सर्वसामान्य गोष्टी आपण जगात चार लोकांना हिंडतो, फिरतो, बघतो, आपल्याला लोक कळतात ना.
त्यावेळेस त्यांचे मुखडे वेगळे असतात, नंतरचे मुखडे टोटली डिफरंट चेंज होतात.
पण मुखडे कुठलाही घालू दे, मुलीला ओळखता न येण्या इतका तो मुलगा त्यांना वेड्यात कसं काढू शकतो? तुम्हाला सगळं जग कळतंय. तुम्हाला साडी घेण्यासाठी तो दुकानदार किती खोटं बोलला, त्याने किती मुखवटा चढवला, तरी त्यातला तुमचा हवा असलेली गोष्ट तुम्ही कशी मिळवायची हे तर तुम्हाला कळतं ना.
हो,
तिथं तो तुम्हाला वेळात काढू शकत नाही ना दुकानदार. 10 रुपयाची वस्तू तुम्ही 50 रुपयाला घेणार नाही, 50 रुपयाची वस्तू तुम्ही 5 रुपयाला मागतात बार्गेनिंग करायला जाताना. मग आपल्याला आयुष्यभरचा पार्टनर हवा आहे की जो आपलं आयुष्य बदलणार आहे. तिथं बार्गेनिंग नको, तिथं एक्सपेरिमेंट नको, तिथं चार चॉईस नको.
हवी ना.
मग त्याच्यासाठी आपण काय करतो? काय आहे माहिती का, बेसिकली तुला सांगू का, आपण स्वतःला ओळखत नाही. आपण स्वतःमधलं सत्व जे असतं ना, माझ्यातली तू, माझ्यातली ती, म्हणजे काय असतं की तुझं स्टेटस, तुझं थॉट, तुझं थिंकिंग हे तू स्ट्रॉंग केले का, की तुला मुलांची गरज नाही, आवश्यकता पाहिजे. पार्टनर होताना, आयुष्य चालवताना तुला एका मुलाची गरज नको आहे, आवश्यकता हवी आहे की तुम्हाला कंपॅनियन म्हणून हवा आहे. मी चांगलं लाईफ जगते, बेटर लाईफ जगते, तेवढंच बेटर लाईफ त्यांनीही जगलं पाहिजे माझ्या शेजारी उभं राहून. मी त्याच्यावर डिपेंड नको.
मी काय केलं पाहिजे आयुष्यात? पहिलं मी स्वतःला स्टेबल केलं पाहिजे ना. माझ्याकडे पैसा आहे का, बँक बॅलन्स आहे का, गाडी आहे का? ज्यावेळेस या सगळ्या गोष्टी माझ्याकडे <coughs> अवेलेबल होतात, जेव्हा या गोष्टी माझ्याकडे स्ट्रॉंगली मी माझ्याकडे असते, त्यावेळेसच मी आयुष्यात काहीतरी प्रॉपर डिसिजन घेऊन प्रॉपर आयुष्य घडवू शकत असतो ना. मग ह्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की तुम्ही स्ट्रॉंग होणं, तुम्ही स्वतःला स्वतः एस्टॅब्लिश करणं आणि मग या गोष्टींचा विचार करणं.
बरोबर. बरोबर आहे.
जोपर्यंत तू स्वतःलाच ओळखत नाही की तुला काय हवं आणि काय नको, म्हणजे जे मिळेल ते ॲक्सेप्ट करायचं, जे मिळेल त्यात वाहत जायचं, जे मिळेल त्याच्या पद्धतीने जगायचं.
नाही.
त्यापेक्षा स्वतःचं अस्तित्व तयार करून चार लोकांनी आपल्याला फॉलो केलं पाहिजे असं जेव्हा आयुष्य आपण जगतो, त्यावेळेस कंपॅनियन जेव्हा येईल तेवढं स्ट्रॉंगली आपण त्याला हँडल करू शकतो ना.
बरोबर आहे.
असं वाटत नाही?
वाटतं तसं, पण डिसिजन घेतल्यानंतर आता काही करू शकत नाही ना, त्यामुळे तुम्हाला विचारते आता मी काय करू, कारण की त्याला मी समजत नाही, त्याला मी
सगळ्यात पहिले कुठल्याही मुलीने काय करावं आयुष्यात, स्वतःला एस्टॅब्लिश करण्यासाठी ती काय करू शकते? तू कधी हा विचार केला की तुझ्या बँकेत पैसे पाहिजे? तू हा विचार केला का की तुझ्याकडे स्वतःची गाडी पाहिजे? तू हा विचार केला का तुझी स्वतःची प्रॉपर्टी पाहिजे, स्वतःचा हाऊस पाहिजे?
नाही. नाही.
हे सगळं मुलांनीच करायचं आणि मुलांनी केलेल्या गाडीवर फक्त आपण फिरायचं. त्यापेक्षा माझ्या गाडीत तू फिर, मग आपण चर्चा करूयात कंपन्यांनी गोष्टी, असं का नाही म्हणत ते?
तसं कधी आम्ही घरची पण बॅकग्राऊंड तशी नव्हती, त्यामुळे कधी घरची बॅकग्राऊंड माझी जी आहे ती वडील कमवायचे, आई घरी हाऊसवाईफ असायची, त्यामुळे त्या बॅकग्राऊंडमुळे माझं पण बॅकग्राऊंड तसंच झालं.
म्हणून तर या मुलींना करावं असं वाटलं पाहिजे ना. नाही ना, तसं नसतं.
त्यामुळे
आपण जगाबाहेर पडतो ना, आपण जे आई जगलो ते आयुष्य जगलोच नसतं. आपण तर नवीन आयुष्य बघितलं, <coughs> आजूबाजूला चार गोष्टी बघितलेल्या असतात. आपणही बघितलं असतं की मैत्रिणीकडे गाडी आहे, आपल्यापेक्षा बेटर गाडी, आपल्यापेक्षा बेटर कपडे.
हो, आता दिसतंय ना, त्यामुळे आता वाटतंय की आपल्याला लेट झालं विचार करायला. आता दिसतंय ना, मैत्रीण फॉरेनला शिकतेय, फॉरेनला एज्युकेशन घेऊन आता स्वतः जॉब करते, तिथे तिची कार आहे, तिचा हाऊस आहे, व्हिडिओ कॉलवरती दाखवते वगैरे. आता असं वाटतं की आपण जे काय आपण कुठेतरी मिस केलंय, मिस करतोय म्हणून.
पण हे मिस करतो असं नाही म्हणता येणार मी. काय असतं, संस्काराचे स्वसंस्काराचा भाग आहे असं मला वाटतं. माणसाने आयुष्यात प्रत्येकाने स्वसंस्कार करावे. माझ्या आईवडिलांनी संस्कार केले नाही, माझ्या मित्रांनी केले नाही, माझ्या नातेवाईकांनी, ही डिपेंडेबिलिटीच तुम्हाला कमकुवत करते. ज्या दिवशी तुम्ही मनाने स्ट्रॉंग असता, मनाने तुम्हाला कल्पना आहे की मला आयुष्यात हे अचीव करायचं आहे, आणि हा स्ट्रॉंगनेस जेव्हा येतो ना, तेव्हाच तुम्ही स्ट्रॉंगली कुठल्याही डिसिजन, लाईक पार्टनर असू दे, कंपनी असू दे, बिझनेस असू दे, जीवनातलं सक्सेस असू दे, मिळवायला तुम्हाला सोपं जातं. So it all depend on you, not others. लोक काय करतात, नाही माझ्या आईवडिलांनी जे गाडी घेतली तीच मी चालवते का? त्याच्यापेक्षा बेटर व्हर्जन, त्यापेक्षा बेटर पोझिशन का नाही अचीव करू शकलो? आपण चांगल्या जगात जगतो, आजूबाजूला कॉम्पिटिशन आहे, हजारो गोष्टी आजूबाजूला घडत असतात.
हेच विचार अजूनपर्यंत <laughs> कोणालाच माहिती नव्हते, कोणी विचार केला नाही आतापर्यंत. सगळ्या लेडीजने असा विचार केला तर प्रत्येक लेडीज आता इंडिपेंडंट राहील आणि प्रत्येक गोष्ट स्वतः स्वतः घडवेल.
घडवलंच पाहिजे ना.
आणि मी घडवणे, मी स्वतःच्या गोष्टी आता स्वतः इथून पुढे घडवेल, आता डिपेंड नाही राहणार.
काही गरज नाही कोणावर डिपेंड राहायची. जरी डिसिजन चुकला तरी त्याला कॅरी करता आलं पाहिजे. त्यातनं सक्सेस कसं मिळवायचं हे आपण आपलं केलं पाहिजे. त्याच्यासाठी दुसऱ्यांनी आपल्याला बोट धरून दाखवायचं, न्यायचं, फिरवायचं, हिंडवायचं, शिकवायचं, ही गोष्ट नाही घडली पाहिजे ना. मी ज्या गोष्टी सांगतोय या गोष्टी सोप्या आहेत. काय आहेत? स्वतःला ओळखणं, स्वतःला डेव्हलप करणं, स्वतःला मोठं करणं आणि मग त्यातनं जग घडतं. उद्या तू तुझ्या मुलावर काय संस्कार करणार? जर तूच हा विचार करत असशील की नाही, मला नवऱ्याने आणलं तर मला पगार चालेल, मला नवऱ्याने दिलं तर मग मी ते कॅरी करेन, रादर दॅन that माझ्या मुलांची स्वप्न पूर्ण करायला मी दुसऱ्यावर डिपेंड नसेल. माझा मुलगा जेव्हा म्हणेल मला हे पाहिजे, तेव्हा माझ्याकडे ते अवेलेबल असेल, मी त्याला अवेलेबल करून देईन. जेव्हा तू इंडिपेंडंट असशील त्यावेळेस मुलगा तुला ड्रीम्स पूर्ण करू शकेल. आणि हेच होतं कंपन्यांच्या बाबतीत पण, हेच होतं की ते वेगळ्या आईवडिलांचा मुलगा असतो आणि मग आपण त्याच्यावर जगायचा प्रयत्न करतो आणि मग तो जे आयुष्य देईल त्यात आपण अकोमोडेट स्वतःला करतो. आपण त्यातनं गरज नाही नाही गोष्टी करायची.
ऍडजस्टमेंट प्रत्येक गोष्टीला
आयुष्य जगताना आपण स्वतःला घडवायचं, आपण मोटिवेट व्हायचं, आपण स्वतःला एक्स्ट्रॉर्डिनरी त्या पोझिशन नेऊन ठेवायचं आणि त्यातनं सक्सेस मिळवायचं, तर आपल्याला उपयोग आहे. नाही तर या गोष्टी अशाच चालत राहणार. काहीतरी केले, ॲडजस्ट केले, मुलांनी पण ॲडजस्ट केले, मग पुढच्या फॅमिलीने पण ॲडजस्ट केले, मग त्यांच्या येणाऱ्या पिढीने पण ॲडजस्ट करायचं.
ऍडजस्टमेंट चालू आहे की स्टार्टिंग पासून ऍडजस्ट
कशासाठी करायचं? म्हणजे आपणच घाण सवय लावायची, ती आपल्या मुलांवर थोपवायची. ह्यातनं बाहेर पडून प्रत्येक व्यक्तीने आपलं स्वतःचं डायनॅमिझम ओळखून त्याप्रमाणे काम करून स्वतःला उभं एस्टॅब्लिश केलं पाहिजे ना.
तसं नाही व्हायला पाहिजे. बरोबर आहे.
माझ्यातली ती त्याला तेव्हाच कळणार आहे जेव्हा तू त्याला हे रिप्रेझेंट करशील, दाखवशील, जाणीव करून देशील. बरोबर आहे?
माझ्यातली ती त्याला मी दाखवण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण त्याला तो समजलाच नाही प्रयत्न.
नाही, नाही समजणार.
त्याला वाटलं की ही ॲरोगंट आहे आणि ही,
सी, त्याचा बघायचा दृष्टिकोन हे त्याच्या आईवडिलांच्या दृष्टिकोन तो जगतोय.
हो हे बरोबर.
त्यामुळे त्याचा इगो आहे ना, मेल इगो. आपल्या भारतीय संस्कृतीत मेल इगो का जागा झाला? त्या आईवडिलांनी सांगितलं तू तिच्यापेक्षा वरचढ आहे. कुठल्याही आईवडिलांनी सांगितलं नाही की माझी मुलगी तुझ्या बरोबरीची आहे, तुझ्या आयुष्यातल्या ज्या 50% जागा भरायच्या आहेत त्या ती भरणार आहे, तिची किंमत काहीच नाही आणि तू सगळं करायचं आहे. हे जे संस्कार आहेत ते जेव्हा निघून जातील त्या प्रत्येक मुलीला 50% उभं राहून त्याच्या आयुष्यातल्या चुका स्वतः भरून काढून एक चांगलं लाईफ ते स्वतः जगतील आणि पुढच्या पिढीला देतील. राईट? अर्थ कळतो का तुला मला काय म्हणायचं आहे?
हो.
मग हे करायला पाहिजे ना.
ह्याची सुरुवात कुठे तुझ्याकडनं स्वतःकडनं झाली पाहिजे ना. त्याने दिले नाही, तो साथ देतो पण तो फक्त हे करतो, त्याला मी बिझनेस करायला सांगते पण तो म्हणला मला जमत नाही. तू करून दाखव ना त्याला, हे असं करायचं असतं, हा बघ बिझनेस, हे बघ ही पावलं उचलायची असतात, हे डिसिजन घ्यायचे असतात, ही अचिव्हमेंट करायची असते, करू शकतो ना.
हो, का नाही? त्याला शिकवण्याच्या ऐवजी मी स्वतः इम्प्रुव्हमेंट करू शकते.
एज्युकेटेड आहोत, पुण्यासारख्या चांगल्या शहरात राहतो, पुण्यासारख्या नाही कुठल्याही चांगल्या शहरात राहणारी मुलगी आयुष्यात काहीही करू शकते,
हो, करू शकते.
फक्त तिने ठरवलं पाहिजे करायचं का, बरोबर आहे?
100%.
Okay, Done.
Yes.